प्रेरणा फाऊंडेशन व प्रेरणा रंगमंच नाट्यमंडळ बदलापूर, महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने दिला जाणारा राज्यस्तरीय पुरस्कार पिंपळगाव नजीक येथील जय जनार्दन अनाथ वृद्धाश्रमाच्या संचालिका आईला व मुलीला एकाच स्टेजवर पुरस्कार मिळाला. आंतरराष्ट्रीय स्केटिंग खेळाडू अष्टपैलू कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ हिला आंतरराष्ट्रीय स्केटिंग खेळाडू चॅम्पियन पुरस्कार दोन हजार चोवीस, तर आई हरिभक्त परायण अनाथांची व वृद्धांची माय गोसेविका संगीतामाई दिलीप गुंजाळ यांना आदर्श प्राणी संगोपन माणसातला देव हा पुरस्कार दोन हजार चोवीस प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापिका दीप्ती उर्फ प्रेरणा कुलकर्णी यांच्या हस्ते देऊन आईला व मुलीला एकाच स्टेजवर गौरवण्यात आले. प्रेरणाताई कुलकर्णी यांनी दुर्गादिदी थायलंड या देशातून स्केटिंग खेळून आली तेव्हा विचारपूस करून तिला मोठे बक्षीस दे देते असे म्हटल्यावर आज रोजी पुरस्कार देऊन तिचा प तिला गौरवण्यात आले. त्याचप्रमाणे दुर्गाची आई सा हरिभक्तपरायण संगीता यांचा अनाथावर व वृद्धांवर असणारे प्रेम व भाकड गायींवर जीवापाड केलेल्या प्रेमाचं प्रतीक म्हणून शाबासकीची थाप कार्याचं कौतुक अ, करून प्रेरणाताई कुलकर्णी व वैभवदादा कुलकर्णी यांनी पुरस्कारासाठी निवड केली होती. दोघींनाही पुरस्कार मिळाल्याबद्दल अनेक स्तरातून शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. पूज्य स्वामी वासुदेवानंदगिरी, गुरु मोहनगिरी बहुरूपी महाराज यांनी दोघींनाही आशीर्वाद देऊन शुभेच्छा दिल्या. विसा स्केटिंग अकॅडमीचे विद्यार्थी व प्रशिक्षक श्यामसर चौधरी यांनी शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे जय जनार्दन अनाथ वृद्धाश्रम मुला मुलींनी दिवाळी साजरी केली, कारण आपल्या आईला आणि बहिणीला पुरस्कार मिळाला म्हणून. त्याचप्रमाणे पुरस्कारासाठी अनेक स्तरातील प्रमुख अ, मान्यवर उपस्थित होते. पुरस्काराचा कार्यक्रम बल्लाळेश्वर मंगल कार्यालय या ठिकाणी ए, बदलापूर या ठिकाणी झालेला आहे. या कार्यक्रमानिमित्त प्रेरणा फाउंडेशनला दुर्गा गुंजाळ व संगीता गुंजाळ यांनी खूप खूप आभार मानले. वृत्तसंकलन जय जनार्दन अनाथ आश्रम.